नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करावे, कोणी करावे, त्याचप्रमाणे गुरुवार कधीपासून सुरू करावेत, याचे नियम अटी, त्याचप्रमाणे उद्यापन कसे करावे, उद्यापन कधी करावे, त्याचप्रमाणे उपवास कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना हे 11 गुरुवार करायचे आहे त्यांनी 11 करू शकता किंवा 21 करू शकता किंवा तुम्ही 51 गुरुवारसुद्धा करू शकता. हे व्रत तुम्हाला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे, तरच आपल्याला याचे फळ मिळणार आहे. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हे 11 गुरुवारचे व्रत आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचे आहे. तुम्ही जी काही सेवा यामध्ये कराल ती पूर्ण श्रद्धेने करायची आहे. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून आपल्याला हे 11 गुरुवारचे व्रत करायचे आहे. तर स्वामींचे 11 गुरुवार हे व्रत कधीपासून करावे, तर कुठल्याही महिन्यातील गुरुवारपासून हे व्रत करू शकता. असं काहीही नाही की तुम्ही याच गुरुवारी करावं, त्याच गुरुवारी करावं, याच महिन्यात करावं, असं काहीही नाही. तुम्ही कोणत्याही महिन्यात कोणत्याही गुरुवारी हे व्रत करू शकता. फक्त पितृपक्षामध्ये तुम्ही हे गुरुवार करू नका, कारण पितृपक्षामध्ये पितरांची सेवा केली जाते. जो खूप संकटात असेल, अडचणीत असेल, इच्छापूर्ती होत नसेल त्याने नक्कीच हे व्रत इच्छापूर्तीसाठी करायचं आहे. आता हे व्रत कोणी करावं, तर हे व्रत कुणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी कोणीही हे व्रत करू शकतं. व्रत कोणत्याही गुरुवारी तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त ज्या गुरुवारी एकादशी असेल, ज्या गुरुवारी अमावस्या असेल त्या गुरुवारपासून तुम्ही व्रताला सुरुवात करू नका. त्यामुळे गुरुवारचे व्रत करण्याचे बाकीचे असे काहीही नियम नाहीत. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. हे व्रत करण्यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी उपवास करायचे आहेत. तुम्ही जर का 11 स्वामींचे गुरुवार करणार असाल तर तुम्हाला गुरुवारी उपवास करायचा आहे. संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर ज्या काही सेवा असतील, पूजा मांडणी असेल ते करून आपल्याला रात्री नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हे व्रत करण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असला पाहिजे. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे पाहिजे.
जर का स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर अगदी तुम्ही छोटा फोटो जरी आणला तरीसुद्धा चालेल. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला हे स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे. जर एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर तो गुरुवार आपल्याला यामध्ये धरायचा नाही, तो आपल्याला सोडून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे एकादशी असेल तर तो गुरुवारसुद्धा आपल्याला यामध्ये धरायचा नाही. प्रत्येक गुरुवारी आपल्याला स्वामींचा उपवास करून हा उपवास संध्याकाळी सोडायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे. ज्यांना अगदी शक्य नाही त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून स्वामींची ही सेवा करायची आहे आणि हे व्रत करायचं आहे. फक्त संकल्प सोडताना आपल्याला संकल्पामध्ये बोलायचं आहे की मी 11 गुरुवारचे व्रत करणार आहे, परंतु उपवास यामध्ये मी करणार नाही असे तुम्हाला संकल्पामध्ये बोलायचं आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या गुरुवारी हे व्रत करायला सुरुवात करणार आहोत त्याच्या अगोदर आपल्याला स्वामींच्या मंदिरात किंवा मठामध्ये जाऊन एक नारळ खडीसाखर ठेवून यायची आहे आणि स्वामींना आपण जे व्रत करत आहोत ते सांगायचं आहे आणि हे व्रत निर्विघ्नपणे तुमच्याकडून पूर्ण करून घ्या अशी विनंती करायची आहे. तुम्ही ज्या दिवशी गुरुवारी व्रताला सुरुवात केली त्या दिवशी जरी मंदिरात गेला तरीसुद्धा चालेल किंवा 2-4 दिवस अगोदर गेला तरीसुद्धा चालेल. तर हे गुरुवारचे व्रत करण्यासाठी आपल्याला पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. बघा, तुम्हाला संकल्प हा फक्त पहिल्याच गुरुवारी सोडायचा आहे. ज्या वेळेस तुम्ही तुमची पूजा मांडणी करणार आहात, पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला सेवा करायला सुरुवात करायची आहे. संकल्प सोडताना तुम्हाला हातात पाणी घ्यायचं आहे, त्यात थोड्याशा फुलांच्या पाकळ्या, हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. खाली तुम्हाला एक तामण किंवा प्लेट ठेवायची आहे आणि तुम्हाला तुमचं सुरुवातीला नाव सांगायचं आहे. सुरुवातीला संपूर्ण नाव सांगा, गोत्र सांगा. तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र असं बोलायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही मी हे 11 गुरुवारचे व्रत करत आहे, तुम्ही ज्या कारणासाठी हे व्रत करत असाल ते कारण तुम्हाला सांगायचं आहे, ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे, ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे आणि माझ्याकडून हे 11 गुरुवारचे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी विनंती प्रार्थना करायची आहे. स्वामी महाराजांना ही प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे हातातलं पाणी खाली तामणात सोडायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा ह्या करायला सुरुवात करायच्या आहेत. आता पूजा मांडणी कशी करायची, त्यानंतर उद्यापन कसं करायचं, कधी करायचं आणि नियम कोणते आहेत हे आपण शेवटी बघणार आहोत. तर ही पूजा मांडणी कशी करायची आहे, ते पाहूया. तर हे व्रत सुरू करण्यासाठी आपल्याला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ अंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थांची ही सेवा करायची आहे. या व्रताला सुरुवात करायची आहे. तर हे व्रत करण्यासाठी आपल्याला आपण ज्या ठिकाणी ही पूजा मांडणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या जागेवर आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. जर आपल्याकडे स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपल्याला देवपूजा करण्याआधीच ती मूर्ती किंवा फोटो बाहेर काढायचा आहे. बघा, पूजेसाठी आपण जी जागा स्वच्छ करून घेतलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला चौरंग किंवा पाट मांडायचा आहे आणि या पाटावरती किंवा चौरंगावरती स्वच्छ लाल कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि जर का फोटो असेल तर तुम्हाला हा फोटो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. जर आपल्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मूर्ती ही चौरंगावरती ठेवायची आहे किंवा फोटो असेल तर तो फोटो आपल्याला चौरंगावरती ठेवायचा आहे. यानंतर फोटोला हिना अत्तर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थ महाराज यांना अष्टगंध लावायचा आहे. या दिवशी स्वामींना फुलांचा हार घालायचा आहे. सोनचाफ्याची फुलं असतील किंवा झेंडूची फुलं असतील तर आवर्जून आपल्याला अर्पण करायचे आहे. पूजा मांडणी ही अगदी आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने करायची आहे. पूजा मांडणी करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला फुलं अर्पण करायची आहेत. जर तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही त्यांना छान असे सुंदर कपडे घालायचे आहेत. तुम्ही त्यांना साजशृंगार करू शकता किंवा मुकुट घालू शकता. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये प्रसाद ठेवायचा आहे आणि एक लोटा पाणी भरून ठेवायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये जी घंटी आहे ती आपल्याला डाव्या हाताला ठेवायची आहे. उजव्या हाताला तुम्ही शंख ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला कोणतेही दोन फळे ठेवायचे आहेत. प्रसाद म्हणून तुम्ही खडीसाखर ठेवू शकता किंवा तुम्ही दूध साखरसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही एक नारळ देवघरात ठेवायचा आहे. तुम्हाला या पूजेच्या ठिकाणी नारळ ठेवायचा असेल तर तुम्ही हा नारळ पूजेच्या ठिकाणी ठेवू शकता. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हाच नारळ पूजेच्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात किंवा स्वामींचं मंदिर किंवा केंद्र नसेल तर तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन देखील हा नारळ ठेवला तरीसुद्धा चालेल. यानंतर स्वामी समर्थांचा ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ किंवा पोथी तुम्हाला एका बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पूजेची मांडणी करण्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. यानंतर आपण जो नैवेद्य ठेवलेला आहे त्यामध्ये तुळशीपत्र आवर्जून टाकायचं आहे. तुम्ही रात्री स्वयंपाक करून झाल्यानंतर जो नैवेद्य ठेवणार आहात त्या नैवेद्यावरती देखील आपल्याला तुळशीपत्र टाकूनच नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही संपूर्ण पूजेला फुलं हार अर्पण करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला गणपती बाप्पाची स्थापना करायची असेल तर तुम्ही सुरुवातीला 2 विड्याची पानं घेऊन त्यावरती सुपारी ठेवून किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून गणपती बाप्पाची देखील पूजा करू शकता. पूजेची मांडणी झाल्यानंतर आपल्याला सेवा करून घ्यायच्या आहेत आणि संध्याकाळी आपल्याला नैवेद्य आरती करून नैवेद्य दाखवून उपवास सोडायचा आहे. या पूजेची उत्तरपूजा ही दुसऱ्या दिवशी करायची आहे. म्हणजेच शुक्रवारी सकाळी आपल्याला अंघोळ झाल्यानंतर ही पूजा उचलायची आहे. यानंतर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर पूजेच्या ठिकाणी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला या पूजेला सुरुवात करायची आहे. यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. साधे सोपे मंत्र तुम्ही म्हणू शकतात. धूपम समर्पयामी, दीपम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी किंवा हे स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मी नैवेद्य दाखवत आहे, तुम्हाला मी दीप ओवाळत आहे, धूप ओवाळत आहे, अशा साध्या पद्धतीने आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर बघा आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत. पूजा मांडणी झाल्यानंतर पहिल्या गुरुवारी तुम्ही संकल्प सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सेवा करायच्या आहेत. संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला या सेवा तुम्ही जसं तुम्हाला वेळ मिळेल त्यानुसार तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. पूजेची मांडणी तुम्ही सकाळी करून ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्ही सेवा करू शकता. सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही या सेवा करू शकता. पूजेची मांडणी फक्त तुम्ही सकाळी करायची आहे. फक्त 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला कुठलीही सेवा करायची नाही. पूजेची मांडणी झाल्यानंतर लगेच तुम्ही सेवा करू शकता किंवा पूजेची मांडणी सकाळी करून दुपारी किंवा संध्याकाळी पूजा केली तरी सुद्धा चालेल. आपण जी काही सेवा करणार आहोत ती सेवा आपल्याला एका बैठकीत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण जर का काही इच्छापूर्तीसाठी ही सेवा करणार असाल तर आपल्याला एका बैठकीत म्हणजेच एका जागेवर बसून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणती करायची आहे तर पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प सोडून द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा श्री स्वामी समर्थ स्तवन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहेत आणि यानंतर आपल्याला 11 माळी जप हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा करायचा आहे. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र देखील म्हणायचा आहे.
आपण जी नित्यसेवा करतो, आपल्याला नित्यसेवा करताना वेळ नसल्यामुळे आपण एक वेळा स्वामींच्या मंत्राचा जप केला तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्ही हे गुरुवार व्रत करत असाल तर तुम्हाला 11 माळी तुम्हाला हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. आता ही सेवा तुम्हाला एका बैठकीतच करायची आहे. सेवा करताना तुम्ही एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. तहान लागल्यानंतर तुम्ही उठू नका. तहान लागल्यानंतर आपल्याला या ग्लासमधील पाणी प्यायचं आहे, कारण आपण जी सेवा करत आहोत ही सेवा आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण मनापासून करायची आहे. सेवा करताना आपलं लक्ष विचलित झालं नाही पाहिजे. कुणी आपल्याला आवाज दिला तरी आपण उठायचं नाही. एका बैठकीतच आपल्याला या सर्व सेवा पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, असेही काही स्वामी भक्त आहेत की ज्यांना संपूर्ण सेवा करायची आहे, परंतु काही कारणामुळे किंवा काही अडचणीमुळे एका बैठकीत संपूर्ण सेवा करणे शक्य नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही एका वेळेला स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण पठण करून वाचून घ्यायचे आहेत. यानंतर तुम्ही दुपारी 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही एका वेळेला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही सेवा केली तरीसुद्धा चालेल, परंतु आपण शक्यतो एका बैठकीत या संपूर्ण सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा प्रकारे ही झाली पूजा मांडणी. सेवा कोणती करायची, आता नियम काय आहे ते पाहूया. हे व्रत करत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मांसाहार आपल्याला करायचा नाही. 3 ते 4 महिने आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. जर का घरात कोणी नॉनव्हेज खाणारे असतील तर त्यांना करून द्यायचा आहे. तर तुम्ही गुरुवार सोडून इतर दिवशी त्यांना नॉनव्हेज करून देऊ शकता, परंतु जे कोणी व्रत करत आहात त्यांनी मांसाहार अजिबात करायचा नाही. आपण हे व्रत बघा संतान प्राप्तीसाठी देखील करू शकतो. त्यानंतर परान्न कडकडीत वर्ज्य करायचं आहे. आपल्याला हे व्रत करत असताना बाहेरचं अन्न अजिबात ग्रहण करायचं नाही, कारण बाहेरचं अन्न ग्रहण केल्यामुळे आपल्याला अन्नातून काही दोष लागू शकतात, म्हणून आपल्याला बाहेरचं अन्न ग्रहण करायचं नाही. जर का तुम्हाला शक्य असेल, कुठे बाहेरगावी जावं लागत असेल, उपवास असेल तर तुम्ही स्वतःचा डबा बरोबर घेऊन जाऊ शकता, परंतु बाहेरचं अन्न शक्यतो वर्ज्य करायचं आहे. बघा, त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या गुरुवारी बाहेरगावी जावं लागत असेल तर तुम्हाला त्या गुरुवारच्या दिवशी उपवास करायचा आहे, परंतु तुम्हाला हा गुरुवार त्या 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. ज्या गुरुवारी तुमची सेवा होणार नाही त्या गुरुवारी फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे आणि तो गुरुवार तुम्हाला 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. म्हणजेच तुम्ही स्वामींची सेवा करू शकता, उपवास करू शकता, परंतु हा गुरुवार आपल्याला या 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला मासिक धर्म असेल तर अशा वेळी तुम्हाला स्वामींची सेवा करायची नाही, तर या दिवशी आपल्याला फक्त उपवास करायचा आहे आणि हा गुरुवार आपल्याला या 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही.
फक्त या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. बघा, आपण जे गुरुवार करणार आहोत त्या गुरुवारचे उद्यापन आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं आहे, म्हणजेच 11व्या गुरुवारी आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी आपली रोजची जी काही पाठपूजा असेल, सेवा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही या दिवशी 11 मुलांना जेवायला बोलवू शकता किंवा 9 मुलांना जेवायला बोलवू शकता. अगदी ज्यांना काही मुलं मिळत नाहीत तर त्यांनी 2 मुलं जेवायला बोलवली तरीसुद्धा चालतील किंवा तुम्ही एक जोडपं जेवायला घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने स्वयंपाक करायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता किंवा तुम्ही वरण भात, चपाती पुरी भाजी असा गोड नैवेद्य देखील करू शकता. सात्विक आहार आपल्याला करायचा आहे. या दिवशी उद्यापन करताना तुमच्या इच्छेने उद्यापन करू शकता. जर का तुम्हाला उद्यापन मोठं करायचं नसेल, घरातल्या घरात करायचं असेल तर त्या पद्धतीने देखील तुम्ही उद्यापन करू शकता. तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन किंवा स्वामींच्या मठात जाऊन देखील हे अन्नदान करू शकता. या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी दानपेटी दक्षिणा टाकू शकता किंवा तुम्ही घरी देखील अन्नदान करू शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही अन्नदान करा, दक्षिणा द्या. त्याचप्रमाणे जर तुम्हाला वाटले तर तुम्ही गुरुजींना किंवा ब्राह्मणांना शिदा द्यायचा आहे. तुम्ही त्यांच्या नावाने शिदा बाजूला काढू शकता. तर या पद्धतीने तुम्ही उद्यापन हे करू शकता. तर बघा, प्रत्येक गुरुवारी तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला संध्याकाळी स्वयंपाक करून जो काही स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला 11 गुरुवारचे व्रत करायचे आहे. बघा, तुम्ही हे व्रत अगदी मनापासून श्रद्धेने करा. या व्रताने 100% इच्छापूर्ती होत असते. काहींना याची प्रचिती लवकर येते तर काहींना उशिरा येते, परंतु आपल्या कर्मानुसार स्वामी आपल्याला हे फळ देत असतात. जे अडलेले असतील, नडलेले असतील त्यांनी आवर्जून हे व्रत करावं. इतरांना देखील या व्रताची माहिती सांगावी. इतरांना देखील स्वामी सेवा, नित्यसेवा म्हणजे काय या गोष्टी सांगाव्यात. त्याचप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी जर का अमावस्या येत असेल किंवा एकादशी येत असेल तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन नाही केलं तरी चालेल. त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे 11 गुरुवारचे व्रत करायचे आहे. हे गुरुवारचे व्रत करत असताना आपली रोजची नित्यसेवा आहे ती देखील आपल्याला करायची आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, दरवाजा स्वच्छ करायचा आहे, उंबरठा पुसून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. तुम्ही रोज करत नसाल तरी देखील स्वामींचे 11 गुरुवारचे व्रत करत असताना प्रत्येक गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करावं. त्यानंतर सुंदर अशी दाराच्या बाहेर छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुळशी मातेची देखील या दिवशी पूजा करायची आहे.
तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.